हाय मित्रांनो, गणपती बाप्पा गेले, आता यांची आहे ना घराच्या भोवती सर्वीकडे साफसफाई करण्याची सुरुवात झाली आहे. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. हे बघा, सर्व साफसफाई करत आलेत. हे मिरचीचं झाड आहे म्हणून ह्याला एका बाजूला बांधून ठेवला नाही आहे त्यांनी. आता हे सर्व गवत वगैरे बेनतात आहे. ही आमची गवती चहाची पात आहे, तिच्या वाटली आता सर्व साफसफाई करतात आहे. हे बघा, आता असं काय पण येतं ना हो वरती, या कट्ट्यावरून चढून वरती काय पण जीवजंतू वगैरे जनावर वगैरे येतात ना, भीती वाटते. हे बघा, हे हळदीचं झाड आहे. हे पुढे बघा लिंबड्याचं झाड किती छान झालं आहे. इथे पण गवती पात आहे. माझ्याकडे सगळे ना वनस्पती वगैरे, फलांची झाडं, फुलांची, हेच मी सर्व घराच्या अवतीभोवती लावलेलं असतं माझ्याकडे. म्हणूनसाठी हे सारखं बेनून वगैरे आहे ना सगळं साफसफाई करतात. हे बघा, हे जे मोठे मोठी झाडं दिसतात आहे, जे खाली एकदम आहे ते आम्ही अशीच वयला लावून ठेवलेत. का तर उन्हाळ्यामध्ये बकऱ्या वगैरे गुरं आतमध्ये येऊ नये म्हणूनसाठी. म्हणजे ती ना उन्हाळ्यामध्ये आम्ही काय करणार, त्यांना आडव्या काठ्या बांधल्या की मग काय गुरंढोरं आतमध्ये येणार नाहीत. म्हणूनसाठी हे आम्ही काय कापत नाही झाडं. ही झाडं मोठी झाली ना का ही ना तोडून जून महिन्यामध्ये परत बाजूला साईडला लावायची, म्हणजे ती जगतात. म्हणजे का आपली वय आहे ना चांगली मस्त घट्ट घट्ट होते जवळजवळ, म्हणून आम्ही यांना कापत नाही. माझ्या घराच्या शेजारीच पर्या वाहतोय, बघितलं. या इथे पपईचं झाड पण लावलं आहे मी. खालच्या पूर्ण लाईनीला आहे ना सगळी अशी झाडं लावलेली आहेत. इथे पपईचं झाड आहे बघा. इथे पण आम्ही आंब्याचं कलम आणून लावलेलं आहे, केसर आंबा. इथे पण सर्व साफसफाई करून गेलेत. हे आम्ही चिवे लावलेले आहेत. चिवे तर काय काढू शकत नाही, आपल्याला कधी पण बांधायला वगैरे उपयोगाला पडतात ना. या इथे आहेत ना सुपाऱ्या लावल्यात, हे बघा लाईनीत सुपाऱ्या लावल्यात मी. ह्या ज्या आहेत त्या मोठ्या झाल्या आहेत, हे बघा ह्या मोठ्या झाल्या आहेत. पेरू बघा किती पेरू लागलेत बघा, हे बघा. पण आम्हाला काय एक मिळणार नाही. हे बघा असं खाऊन टाकतात खाली. हे बघा किती आहेत पेरू, दिसले. पण आम्हाला काय मिळत नाही हो, नुसतं आपलं त्यांना आम्ही खत पाणी घालत राहतो, पण आम्हाला काय मिळत नाही. पण जाऊ दे, पक्ष्यांना तरी कुठून मिळणार आहे, होय ना. त्यांच्या नशिबाचं ते आपले खातात. चिक्कूसुद्धा लागलेत, हे बघा.
मिळेल काय आम्हाला एकसुद्धा खायला? एक पण नाही मिळणार. हे बघा कसं खाऊन टाकतात बघा. हे बघा, हे लिंबू आहेत, ते माझ्या एकदम हाताजवळ लागतात आहे बघा. लिंबू मात्र खात नाहीत, आंबट असतात ना. लिंबू भरपूर लागलेत हे बघा, लिंबू खात नाहीत. हा पक्षी माझी चवलीची झाडाची ना वेल टोचून टोचून बघा, ते बघा त्याच्या तोंडामध्ये आहे, घरटं बांधायला घेऊन जातंय ते बघा, दाखवते तुम्हाला. ही चवलीची वेल आहे, ही बघा, चवल्या आल्यात छोट्या छोट्या. पण हे जे छोट्या छोट्या ज्या कांड्या असतात पातळ वेली, ह्या ह्या ना टोचून टोचून आपल्या चोचेतून घेऊन जातात आणि घरटं बांधतात. मग त्यामुळे ती वेल आहे ना पूर्ण मरून जाते. हे बघा, ही चवली आलेली आहे. हे करिंदे आहेत, हे बघा, तुम्ही काय म्हणता इथे गावी याला करिंदे म्हणतात. हे सुद्धा किती लागलेत माझ्या वेलीवर, पण हे बघा सर्व कसे खाऊन टाकून दिला नाहीत. बघितलं, सर्वीकडे टाकला नाहीत खाऊन. ही काकडीची वेल आहे, पण तिची फुलं काय ठेवत नाही. हे बघा किती फुलं खाली टाकून दिला नाही, टोचून टोचून फुलं टाकून देतात. इथे सुद्धा मिरचीचं झाड आलेलं आहे, किती मिरच्या आहेत बघा. ह्या लवंग्या मिरच्या आहेत ना, कुठे हवे तिथे उगतात आणि त्या मरतसुद्धा नाही. किती मोठं झाड होतं त्याचं. कसं वाटले माझे व्हिडिओ तुम्हाला? कोकणातले आवडतात ना? मला पण आवडतात. मग लवकरच माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.